नमस्कार, मी रंजिता, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय बाउंटी चॉकलेट मोदक. बाप्पा पण खुश आणि मुलं पण खुश. चला तर रेसिपी सुरू करूयात. इथे मी नारळ फोडून नारळाची काळा फाटीचा भाग काढून टाकला आणि त्याचे छोटे छोटे पातळ पातळ तुकडे करून घेतले. मिक्सरच्या भांड्यात टाकायचे, बारीक असं फिरवून घ्यायचं. आपल्याला मिक्सरवर बारीक असं दळून घ्यायचं. तुम्ही ओला नारळ खोवून पण घेऊ शकता. अशा पद्धतीने छान बारीक करून घ्यायचा. आपल्या चॅनलवर रसमलाई मोदक, उकडीचे मोदक, ओरिओ मोदक, पुरणाचे मोदक असे भरपूर मोदकचे व्हिडिओज आहेत, ते पण नक्की बघा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये 1 चम्मच तूप टाकायचं. मिक्सरवर बारीक केलेलं खोबरं 2 कप मोजून घ्यायचं. सगळं सामान आपल्याला कपानीच मोजून घ्यायचं. खोबरं कढईमध्ये टाकायचं. खोबरं आपल्याला छान असं ड्राय होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान असं मोकळं मोकळं झालं पाहिजे. गॅस अगदी स्लो ठेवायचा. 4 ते 5 मिनिटं छान अशा पद्धतीनं परतून घ्यायचं. बघू शकता तुम्ही किती छान असं ड्राय दिसतंय. 2 कप कोकोनटसाठी अर्धा कप मिल्कमेड घ्यायचं. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर थोडं कमी किंवा जास्त करू शकता तुम्ही. अर्धा कप मिल्क पावडर टाकायची. छान हे एकत्र करून घ्यायचं. घट्ट गोळा बनेपर्यंत आपल्याला हे स्लो गॅसवरच शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने छान असं घट्ट होऊ द्यायचं. माझ्या चॅनलवरचे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिश्रण छान घट्ट झालं. थोडंसं मिश्रण हातावर घेऊन गोळा बनवून बघायचा. बघू शकता तुम्ही छान असा गोळा बनताय. परफेक्ट मिश्रण झालेलं आहे आपलं तयार. मिश्रण छान थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर मोदकचा साचा घ्यायचा, त्याला थोडंसं तेल लावायचं. अशा पद्धतीनं मिश्रण साच्यामध्ये भरायचं. मिश्रण छान असं दाबून भरायचं. मिश्रण छान भरून झाल्यानंतर साचा अशा पद्धतीने बंद करायचा. एक्स्ट्रा असलेलं मिश्रण काढून टाकायचं. साच्याला हलकंसं टॅप करायचं. मोदक अशा पद्धतीने बाहेर काढून घ्यायचे. बघू शकता किती छान असे मोदक झालेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही असेच पण ठेवू शकता. असेही खूप छान टेस्टी लागतात. मोदकचा साचा नसेल तरी पण तुम्ही अशा पद्धतीने हातावर पण बनवून घेऊ शकता मोदक. बघू शकता अशा पद्धतीने छान असे मोदक बनतात. याच मिश्रणापासून तुम्ही मार्केटमध्ये मिळणारे बाउंटी चॉकलेट्स पण बनवू शकता. बघू शकता अशा पद्धतीने बनवायचे. अशा पद्धतीचा शेप द्यायचा. बनवलेले चॉकलेट 5 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचे.
डार्क चॉकलेट घेतलं 80 ग्राम आणि एक कॅडबरी घेतली. तुम्ही हवं तर चॉकलेट कंपाऊंड पण घेऊ शकता. चॉकलेटचे तुकडे करून एका बाउलमध्ये काढायचे. गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं. पाणी छान गरम झाल्यानंतर काचेचा बाउल ठेवायचा. काचेच्या बाउलला पाणी नाही लागलं पाहिजे. चॉकलेट अशा पद्धतीनं मेल्ट करून घ्यायचं. चॉकलेट अशाच पद्धतीनं मेल्ट करून घ्यायचं. डायरेक्ट गॅसवर नाही ठेवायचं. चॉकलेट अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं. लगेचच मेल्ट होते, फार काही वेळ लागत नाही. बघू शकता तुम्ही, लगेचच मेल्ट व्हायला लागलं. डबल बॉयलर मेथडने अशा पद्धतीने चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं. चॉकलेट जसजसं मेल्ट होते तसतसं छान असं फेटून घ्यायचं. चॉकलेट मेल्ट झाल्यानंतर बाउल खाली काढून घ्यायचा. मिनिटभर छान फेटून घ्यायचं. चॉकलेट छान थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर एक एक मोदक घ्यायचा. चॉकलेटमध्ये अशा पद्धतीने डीप करायचा. मोदक चॉकलेटमधून काढून अशा पद्धतीने प्लेटमध्ये ठेवायचा. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर त्यावर तुम्ही चॉकलेट ठेवा. अशाच पद्धतीने सगळे मोदक चॉकलेटमध्ये डीप करून ठेवायचे. मोदक 5 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचे. 5 मिनिटानंतर मोदक बाहेर काढायचे. बघू शकता प्लेटमधून सहजच निघताय. बाउंटी चॉकलेट्स पण बघू शकता तुम्ही किती छान दिसताय. छान असे सेट झालेत, काढून घ्यायचे सगळे. मार्केटमध्ये खूप महाग मिळणारे बाउंटी चॉकलेट्स मोदक तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी बनवू शकता. बघू शकता किती छान दिसतायत, खूप टेस्टी पण झाले. तुम्ही पण या गणपतीला अशा पद्धतीने नक्की बनवा. कसे झालेत ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच भरभरून सपोर्ट करत राहा.